गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अर्जुन आणि श्रीकृष्णाचं जे नातं आपण आतापर्यंत बघत आलो, त्या नात्यामध्ये विविध प्रकारचे भाव आहेत. आपल्या विचारांना, ईश्वराच्या बद्दलच्या संकल्पांना बऱ्यापैकी वेगळ्या प्रकारे छेद दिल्यासारखं हे संपूर्ण भगवद्गीतेचं एक प्रकारचं स्वरूप आहे. म्हणजे म्हणण्याचा भाग कसा की सद्गुरूंचं स्वरूप आपण जे पाहतो आपल्या समोर किंवा आपल्या मनावर जे ठसलेलं आहे ते कशा प्रकारचं आहे की तुम्ही तुमच्या संसारात अलिप्त व्हा असं सांगितलं गेलं. तुम्ही वासनेतनं बाहेर पडा, तुमच्या इच्छा वासनेतनं बाहेर पडा, साधना करा, नैष्कर्म्य योग, बरोबर. हा सर्व प्रभाव आपल्या डोक्यावरती आहे. परंतु या सर्व गोष्टींना कृष्ण छेद देऊन टाकतो. हे गीतेचं खास वैशिष्ट्य आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे खरं तर अर्जुन या स्थितीमध्ये होता, आहे की नाही? तो युद्ध करायला तयार नव्हता आणि तो युद्ध करायला तयार नसताना एक प्रकारे त्याला बाकीचे लोक, त्याचे जे नातेसंबंधातली लोक होती किंवा त्या व्यतिरिक्तची लोक खूप होती ना, असं काही नाही की फक्त नात्यातली लोक तिथं होती म्हणून त्याला दया उत्पन्न झाली, असं नाही. आणि ती दया त्याच्या मनात उत्पन्न झाली. म्हणजे एक प्रकारे त्यांच्या प्रकारचा प्रेमभावच निर्माण झाला. पण तरी सुद्धा कृष्ण गुरु म्हणून त्याला सांगतोय की तू युद्ध कर. हे किती उलटा प्रकार झाला ना आता. या कारणाचा शोध घेता यायला पाहिजे ना की मग कृष्ण असा कसा गुरु की जो सांगतोय लोकांना मार, रक्तपात घडव.
आणि स्वतःच एक वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व तू स्थापन कर, असं का सांगतोय कृष्ण? आणि आपल्याला जे आपल्या जीवनातले जे गुरु आहेत ते असे सांगतात की दुसऱ्याला मारू नका, दुसऱ्यावर दया करा. हे कॉन्ट्राडिक्टरी झालं ना, हे कॉन्ट्राडिक्टरी होत आहे कुठं ना कुठेतरी. म्हणून मी म्हटलं की आपल्या विचारांना, आपल्या आचारांना एक प्रकारे इथे छेद दिला जातो. पण याच्या पाठीमागची मूळ भूमिका आपल्या लक्षात यायला पाहिजे. अर्जुन ज्या स्थितीमध्ये आहे त्या स्थितीमध्ये त्याच्यामध्ये निर्माण झालेली अनासक्ती, मला राज्य नको, मला काहीच नको, मी सर्वसंग परित्याग करायला तयार आहे, त्याची वृत्ती झालेली तयार, त्याला समोरच्या लोकांबद्दल दया निर्माण झालेली आहे. मग हे सर्व गुण आलेच की साधका, हेच गुण आणायचेत ना आपल्याला, कुठले गुण आणायचे? पण कृष्ण तसं त्या गुणांना मान्यता देत नाहीये. याला कारण काय? याचा जर थोडा शोध आपण आपल्या जागेवर जरी घेतला तरी कुठल्या स्थितीमध्ये हे गुण आलेले आहेत हे फार महत्वाचं आहे. म्हणजे अर्जुनाने याच्या अगोदरची जी युद्ध केली असती धरून चला, ती युद्ध करत असताना तिथल्या लोकांवरती दया दाखवून त्याला मोकळं केलं असतं, ही मानसिकता वेगळी आहे. परंतु आत्ताची मानसिकता जी आहे ही त्याची अज्ञानातनं आलेली, आळसातनं आलेली, थोडक्यात तमोगुणातनं निष्क्रियता त्याच्यामध्ये आलेली. म्हणजे खर तर तो जेव्हा मी परवा पण सांगितलं, जेव्हा तो शंख वाजवून आला पुढे तेव्हा सर्व धरणी कापायला वगैरे लागल्याची वर्णन आपण वाचलेली आहेत सगळी. आणि तो जेव्हा त्या जाणीवेतनं पुढे येऊन उभा राहतो आणि मला कृष्णाला म्हणतो की मला दाखव सर्व लोक ज्यांच्या विरुद्ध मला लढाई करायची आहे, तर त्यांना पाहिल्यानंतर मग मात्र त्याच्यामधलं जे पौरुषत्व आहे ते क्षीण पडायला लागतं आणि त्याच्यामध्ये एक प्रकारची आसक्तीचं स्वरूप तयार. बघा, अगोदर रजोगुण आहे, रजोगुणातनं ती आसक्ती त्याची वाढली. ते आसक्ती वाढल्यातनं काय झालं की आपण युद्धच करायला नको या भूमिकेवर आला. म्हणजे एक तर ती आसक्ती आली, त्याच्यामुळे अज्ञानात आला तो, आणि त्या अज्ञानाचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात आलं की त्याला आतनच स्वतःबद्दलचा एक प्रकारचा विद्रोह निर्माण झाला. तो घळाघळा रडायला लागला. तो म्हणायला लागला अर्जुन, कृष्णा मला काही हे जमत नाहीये. आणि शेवटी इतका आळशी झाला की त्याने धनुष्यबाण सुद्धा खाली ठेवला. हे तमोगुणाचं लक्षण लक्षात ठेवा. म्हणजे त्याला सर्व गोष्टी ज्या आलेल्या आहेत या अज्ञानातनं आणि तमोगुणाच्या जाणीवेतनं आलेल्या आहेत, लक्षात ठेवा. आणि आपण जर अभ्यास करतो जेव्हा तेव्हा सत्व, रज आणि तम. म्हणून आपण काय म्हणतो नेहमी ध्यान वर्गात सुद्धा सांगताना, रजोगुण जेवढा आवश्यक आहे तेवढाच, एरवी सर्व सत्वातच करा. याची कारण तुमच्या लक्षात येतील आता. मी जेव्हा याच्यावरती विचार केला ते असं का घडतंय, मग कृष्ण जर गुरु असेल तर त्यांनी असं का सांगितलं अर्जुनाला की युद्ध कर? कारण त्याला मूळ अज्ञानातनं त्यांनी बाहेर काढलं आणि मग त्याच्यात ती सात्विकतेचा प्रकाश पडला आणि त्याच्यानंतर पुढे त्याला संपूर्ण आध्यात्मिक मार्गदर्शन करून ती स्थिती प्राप्त करून त्याला आईपर्यंत तूच ब्रह्म कसा आहेस या स्वरूपात विशुद्ध सात्विकतेत नेलं. कारण त्याला दया व कृपा या गोष्टींची महत्व कोणासाठी आहे? तुम्ही कोणावर दया दाखवू शकता, कोणावर कृपा करू शकता? जेव्हा तुम्ही त्या सर्व गुणसंपन्न असता, आहे की नाही? एखादा दोन कुस्तीचे योद्धे आहे आणि एक एकदम म्हणजे असा मरतुकडा कुस्तीगर आहे, म्हणजे ज्याच्या अंगात शक्ती नाहीये, त्यांनी सांगायचं नको नको मी नाही खेळणार, त्याच्यावर मी दया दाखवतो, कुस्ती खेळत नाही, अशातला प्रकार झाला. म्हणून त्या दयेला काही अर्थ नाहीये. म्हणून मी म्हटलं की कुठल्या स्तरावरून काय चाललं आहे हे जेव्हा समजतं तेव्हा मग अर्जुनाला कृष्णाने का गीता सांगितली हे कळतं प्राथमिकपणे. आणि त्या गीतेचं स्वरूप, आणि मग पुढे काय झालं की त्याचा संपूर्ण ज्ञानामध्ये परिवर्तन करण्यासाठी त्यांनी संपूर्ण ब्रह्मांडाच्या निर्मितीपासून सर्व देवदेवता कशा वागतात, काय काय करतात, आपण त्या सर्व विभूती पाहतो आहोत. आणि ही सर्व लोक ज्ञानाच्या जाणीवेतून कर्म करताय.
लक्षात आलं? म्हणजे ज्ञानाच्या अभिव्यक्तीतनं जे तुला दिलेलं कर्म जे आहे ते तू जेव्हा करतोस आणि त्यातून येणारी अनासक्ती ही मला प्रिय आहे. हे तुझं काम सोडून तुझं कर्तृत्वहीन होऊन तू संन्यास घेणार असशील तर त्या संन्यासाला काहीही अर्थ नाही. थोडक्यामध्ये असं थोडक्यात गीता अशा प्रकारचा संदेश देते. त्याच्यामुळे भगवद्गीता ही प्रापंचिकांना योग्य मार्गावरती ठेवण्यासाठी, म्हणजे समाजातला जवळजवळ 90% भाग हा प्रापंचिक लोकांचा आहे, म्हणून त्यांना कर्माचं महत्व कशासाठी, कारण त्या कर्माच्या आधारेच तुम्ही माझ्यापर्यंत येऊन पोहोचू शकणार आहात. पण त्या कर्माला नुसतं कर्मी करू नका. म्हणून रजोगुणातनं सत्वगुणाची वाढ करायची आणि म्हणजेच काय, ज्ञानाकडे जायचं, प्रकाशाकडे जायचं. आणि हे केल्यानंतर मग या देवदेवता जसे ईश्वराचा अंश म्हणून काम करतात. आपण म्हणतो गणेश गणेश स्वरूप आहे, नंतर विष्णूचं स्वरूप आहे, दिक्पाल सर्व आपण पाहिले, वसू पाहिले, सर्व लोक पाहिले ही देवदेवतांचे स्वरूप आहे, तर आपण अभ्यास केला थोडाफार. तर या सर्वांमध्ये काय गुण आहे? ईश्वराचे गुण आहेत. म्हणजे काय आहे नेमकं? ईश्वराच्या सर्व गुणाचे जे एक एक भाग आहेत त्याचा मोठा आविष्कार त्यांच्यामध्ये दिसू शकतो आपण जर त्या भूमिकेतनं पाहिलं तर. आणि ती भूमिका जी आहे ती भूमिका सत्व रज तमाच्या जाणीवेतनं आणि उत्पत्ती स्थिती आणि लय या तिघांच्याही जाणीवेतनं काळावर आधारित अशा प्रकारचं स्वरूप आहे. म्हणून तू स्वतः कृष्ण होऊनच युद्ध करायचं. बघा, म्हणून स्वामी सुद्धा नेहमी काय सांगतात, अहम आत्मा कधीची विसरू नये. म्हणून तुम्ही आत्म्याच्या जाणीवेतून, त्याच्यासाठी सात्विकता घ्यावी लागणार आहे, आपलं स्वतःचं संशोधन खूप मोठ्या प्रमाणात करावं लागणार आहे त्यासाठी. आणि त्या जाणीवेतून मग जेव्हा तुम्ही कर्माला जाता, जेव्हा ते कर्म घडत जाईल तेव्हा ते कर्म कर्म करूनही निष्कर्म होणार आहे. म्हणजे हा ईश्वराचा गुण एक प्रकारे आपल्यामध्ये आपण स्थापन करणार आहोत.
म्हणून ईश्वराची गुणात्मकता आपल्या साधनेद्वारे स्थापन होती आहे की नाही हे बघणं तितकेच अगत्याचं आहे. नाहीतर नुसतीच आपलं जप करत बसलो आणि काम करायची वेळ आली की मात्र मग अगदी कब्बशी धुण्यापासून सुद्धा सुनेला सांगायचं. हा आहे गणित अध्यात्मात बसत नाही, लक्षात ठेवा. हा, तुम्हाला त्रास असेल आणि सुनबाई स्वतःच म्हणत असेल की नको सासूबाई असं करू नका, हल्ली चांगला असतात सुनबाई, आई वगैरे म्हणतात सासवांना, बरोबर आहे की नाही? तर वाईट असतात असं नाही, परंतु आणि सासवांनी पण तसंच तेवढ्याच परमप्रेम स्वरूपात वागलं पाहिजे. दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे आणि ती सून माझ्या मुलाशी कशी वागती आहे किंवा काय वागते याचा संदर्भ तुम्ही ठेवूच नका. ती तुमचा तिचा स्वतःचा ऋणानुबंध जो आहे तो फक्त बघा. गीता हे सांगते. हे प्रॅक्टिकल कुठे चालतंय बघा. कारण आपला संग्राम कोणाशी आहे? आपला संग्राम आपल्या भोवती असणाऱ्या लोकांबरोबर आहे आणि त्याच्यामध्ये अर्जुन आपण आहोत. आणि या अर्जुनाला त्या ज्ञानाच्या जाणीवेवरून त्या संग्रामाला सामोरं जायचं बघा. म्हणून हा जो संग्राम आहे आपल्याला, हा संग्राम कळला पाहिजे. आणि याच्यामध्ये आपण कशा प्रकारे ईश्वराची विभूती आहोत हे कळलं पाहिजे. विभूती योगाचं सार जे काही असेल ते आपण विभूती आहोत ईश्वराच्या या जाणीवेपर्यंत आपल्याला पोचता यायला पाहिजे कुठे ना कुठे तरी. म्हणून आपल्यातले चांगले गुण जे आहेत, मी पूर्वी सुद्धा सांगत होतो, चांगले गुण जोपासावे लागतात. जसं आपण तुमच्या लहान बाळ पोटात असतं किंवा अगदी एखाद महिना 2 महिन्याचं असतं, it's a very precious thing. आपल्याला ते जपावं लागतं ना. काय जपत असतो आपण? त्याचा नाजूकपणा जपत असतो. बघा, जपण्याचे प्रयोग सुद्धा काय आहेत, त्याला होणारे त्रास आपण जपत असतो, ते होऊ नये त्याची काळजी घेत असतो. ही दया आपण त्याच्यावर दाखवू शकतो, कारण त्याच्यापेक्षा त्याच्यावर ही दया आपणच दाखवू शकतो. म्हणून त्याचा निरागसपणा, हे सर्व जोपासायच्या वस्तू आहेत आणि या कुठेतरी आपल्या आतमध्ये एक प्रकारे स्पर्श करून गेलेल्या असतात, लक्षात घ्या. म्हणून हे गुण आपल्यात असतात, हे जे मी म्हणतो त्याची कारण नाही, त्याची जोपासना आपल्याला करता यायला पाहिजे. तर स्त्रियांच्या ठिकाणी हे जे ममत्व आहे हे अंगभूत आहे, पुरुषांना हे ममत्व आणावं लागतं साधनेतून म्हणा किंवा अभिव्यक्तीला फार महत्व नाही, परंतु त्याच्या आपल्या आतमध्ये व्यक्त करणं, अभिव्यक्ती म्हणणं की बाहेरच्यांना व्यक्त करण्यापेक्षा आपल्या आतमधनं व्यक्त करणं, म्हणून हे आपल्या आतमध्ये व्यक्त व्हायला पाहिजे. आणि अशा प्रकारे ती विभूती आपणच कशी होऊ हे बघणं फार महत्वाचं आहे. म्हणून हा 10वा अध्याय आहे ना, हा खूप वेगळ्या प्रकारे मांडावा लागतो आपल्याला. तुम्ही बघा, प्रत्येक वेळेला आपण वेगळ्या भूमिकेतनं या 10व्या अध्यायाचा अभ्यास करतो आहोत, त्याची कारणच ती आहे. कारण हा खूप प्रॅक्टिकल लेवलला जातो हळूहळू हळूहळू. म्हणून ही स्वतःची साधना आहे आणि ही स्वतःची साधना जेव्हा माणूस करायला लागतो तेव्हा मग 11वा अध्याय जे स्वरूप आहे ते उलगडते. नाहीतर अगोदरही 11वा अध्याय म्हणजे विश्वरूप दर्शन 10व्या अध्याय दाखवलं असतं आणि मग मी आता तुला विभूती सांगतो असंही सांगता आलं असतं ना कृष्णाला, पण कृष्णाने तसं केलेलं नाहीये. एक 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 स्टेप अप स्टेप अप करत नेलेलं आहे आणि अशा पॉइंटवर आणलं त्याला की आता तुला निर्गुणातलं माझं स्वरूप सगुण आणि निर्गुण अशा जाणीवेपर्यंत येऊन त्या गिरनारच्या टोकावरती येऊन पोहोचलाय. त्याच्या पलीकडे काहीच नाहीये, उडी मारायची फक्त, मग ते जाणवणार आहे. असं त्याच एक भूमिका थोडीफार त्या प्रकारे त्याच्यातनं आपल्याला समजू शकते. एनिवे, सर्पकुळात अधिष्ठाता वासुकी मी कुंती सुता नागा माझी समजता अनंत तो मी, हे आपण मागच्या वेळेला पाहिलं होतं, बरोबर. म्हणजे अर्जुना संपूर्ण सर्पकुळामध्ये त्या कुळाचा अधिपती जो वासुकी तो मी आहे व सर्व नागांमध्ये अनंत मी आहे. आपल्याकडे अनंत नाग म्हणून गाव आहे बघा काश्मीर आहे, अनंत नाग हे तो बरोबर अनंत नाग आहे. तर हा काय
अनंत चतुर्थीला अनंताची पूजा नाही, हा संकट चतुर्थी.
अनंत चतुर्थी आजच आहे, आज संकष्टी. हा तेच म्हणजे गणपतीची अनंताची चतुर्थी, हा गणपती विसर्जनाची असते ती, हा अनंत चतुर्थी.
अनंत चतुर्थी गणपती.
तर नागांमध्ये अनंत मी आहे. अनंतचा अर्थ काय आता तुम्हाला माहिती आहे, अनंत म्हणजे अनंत असं म्हणू पाहिजे, दुसरं काय त्याला स्पष्टीकरण काही नाही येऊ शकत. आणि संपूर्ण सर्पकुळामध्ये त्या कुळाचा अधिपती तो वासुकी. वासुकी हा अत्यंत काय म्हणतो त्याला विषारी सर्प म्हणून ओळखला जातो. म्हणून त्याचं जे सर्पकुळ हे विषारी आहे आणि नागाचं जे कुळ आहे याच्यामध्ये विष नसतं. त्या नागांना, ज्यांना विष नसतं त्यांना नाग म्हणतात आणि ज्यांना विष असतं त्यांना सर्प म्हणतात. म्हणून नागांच्या याच्यामध्ये अनंत नाग म्हणजे त्याचं देवत्व जे आहे ते त्याच्यामध्ये आहे आणि याचं जे लयत्व करण्याची जाणीव आहे ती वासुकीमध्ये आहे असं त्यांना थोडक्यात म्हणायचं असेल. एनिवे, आगा यादसा आत जो पश्चिम प्रमदेचा कांत तो वरुण मी हे अनंत सांगत असे. अर्जुना, जलात राहणाऱ्या प्राण्यांमध्ये पश्चिम दिशारूपी स्त्रियेचा पती जो वरुण तो मी आहे असे श्रीकृष्ण सांगू लागले. जलात राहणाऱ्या प्राण्यांमध्ये पश्चिम दिशा रूपी स्त्रियेचा पती, पश्चिम दिशा ही पूर्व ही पश्चिम, ती दिशा ही स्त्री त्यांनी समजली, त्या दिशेचा पती परंतु जलात राहणारा जो वरुण तो मी आहे असं त्यांना म्हणायचंय मला, असं श्रीकृष्ण म्हणाले. आणि पितृगणा समजता माझी अर्यमा जो पितृदेवता तो मी हे तत्वता बोलत आहे. म्हणून सर्व पितरांच्या समुदायात अर्यमा नावाची पितृदेवता मी आहे. अर्यमा नावाची जी पितृदेवता आहे ती म्हणजे सर्व पितरांच्या एकत्रित जाणीवा असतील त्या जिथं संपादित होतात त्याची त्याला अर्यमा असं म्हटलं आहे त्यांनी. आणि तो त्याचं स्वरूप म्हणजे मी आहे असं ते म्हणतात. जगाची शुभाशुभे लिहिती, प्राणियांच्या मानसांचा धारा घेती, मग केलियानुरूप होती भोग नियमजे. सर्व प्राण्यांची पापपुण्य लिहून ठेवून व त्यांच्या मनातील सर्व जाणून त्याप्रमाणे प्राण्यांना नियमित जे सुख दुःखाचे भोग देतात तया नियमितेया माझी यम जो कर्मसाक्षी धर्म तो मी म्हणे आत्मा राम रमापती. असे भोगांचे नियमन करणाऱ्यांमध्ये कर्माचा साक्षी जो यम यमधर्मराज तो मी आहे असे रमेचा पती आत्माराम भगवान श्रीकृष्ण म्हणाले.
आता हे यमाचं आपण समजू शकतो आणि आपल्या ज्या काही भूमिका आहेत त्यातनं आपण हे समजू शकतो की यमधर्म जो आहे, कारण यमधर्मच म्हटलेलं आहे त्याला. यमधर्म म्हणण्याच्या पाठीमागे आहे कारण त्याला स्वतःला स्पष्ट न्यायातनं वागावं लागणार आहे. ऋतत म्हटलेलं आहे योगी अरविंदांनी त्याला. ते जे ऋतत आहे ते यमधर्मामध्ये आपल्याला दिसतं. म्हणजे त्या न्याया करण्यासाठी मग हा माणूस असा आहे, तो माणूस तसं नाही, यांनी माझा उपासना केली म्हणून हा जवळ असं त्याच्या ठिकाणचा धर्म सांगत नाही. यमधर्म म्हणजे काय? प्रत्येक जीव, आता या 84 लक्ष योनींमधनं वावरणारे सर्व जीव मात्र यांच्या कर्माचा आलेख ठेवून कर्मबंधांच्या जाणीवेतून त्यांचं संपूर्ण संचिताचा विचार, म्हणजे ही संपूर्ण वेगळ्या प्रकारची एक सिस्टीम आहे, लक्षात घ्या. आपल्याला वाटतं असं कसं होईल, प्रत्येक माणसाचं नशीब कसं काय जोखलं जातं, मी कर्म करतो इथं कुठं देव दिसत नाहीये, मग याच्यामधला कर्मबंध त्याला कसा कळणार आहे? सांगू का, हे सगळे सेन्सर आहेत ना, हे सेन्सर आपल्या आतमध्ये लागलेले आहेत आणि हे अशा प्रकारे कार्यरत होतात की त्या मेन जे काही सर्व त्याची जी प्रोसेसिंग सिस्टीम आहे त्याच्याशी कायम रिलेट होते. फार वेगळं सॉफ्टवेअर आहे. आता या आधुनिक तंत्रज्ञानामुळे आपण हे समजू शकतो की असं कसं घडतं. आपल्याला आता हे आश्चर्य वाटायला हरकत नाहीये की आपल्या फोनमध्ये 1000 प्रकारचे नंबर्स आपण लोकेट करतो. त्या नंबरमध्ये मी तुम्हाला समजा माझा नंबर सांगितला तर तुमच्या नंबरमध्ये माझ्या नावासकट सर्व येऊ शकतो. आलं लक्षात? आता असं पण आहे, मी परवा दोघा तिघांना नंबर सांगितला, माझा नंबर सांगितला, हा सुधीर पांडे ना तुम्ही, असं त्यांनी मला मोबाईल मधनं मला सांगितलं. हे गुगल वरती सर्व रेकॉर्ड होते, लक्षात ठेवा. त्यांची जे काय एक क्लाउड सिस्टीम आली ती मध्ये असते, त्याच्या काय जे काय त्यांच्या सिस्टीम असतील त्या, हे आपल्याला समजत नाहीये पण घडत आहे, आहे की नाही? ते तज्ञ जे आहेत त्यापर्यंत पोहोचलेले त्यांना ते समजू शकतो. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या प्रकारेच एक प्रकारे ही सिस्टीम अशा प्रकारे बांधलेली आहे आणि त्या सिस्टीमचा जो अध्वर्य आहे त्याला यमधर्म म्हटलेला आहे. म्हणजे आपण आपलं प्रारब्ध संपलं की मरणार.
ते कसं मरणार, काय मरणार हे सर्व ठरलेलं आहे. त्यालाच प्रारब्ध म्हणतात. <laughs> कुठं मरणार इथपासून सर्व रेकॉर्ड आहे. तुम्ही कितीही व्हेंटिलेटरवर ठेवला तरी सुद्धा ते वरची बॉडी नाही तर माणूस गेलेलाच असतो. लक्षात घ्या, शेवटी न्यायालयाने निर्णय घ्यावेच लागतात ना ते व्हेंटिलेटर काढून टाकण्याचे, आहे की नाही? तर हे सर्व गणित आहेत तिथं, नाही असं नाही. आणि या सर्व गणितांमध्ये हे तर जन्म आणि मरणाचं झालं, जीवन जगतानाचा प्रत्येक सेन्स तिथं रेकॉर्डवर जातो आणि त्याच्यातनं ती सर्व त्या जीवाच्या योजनेचं कारण तिथं जमलेलं असतं. आणि असं ते फार मोठं एक स्टोर रूम तयार केलेली आहे त्यांनी सर्व जीवात्म्याची. त्या स्टोर रूमलाच आपण सप्त स्वर्ग आणि सप्त पाताळ म्हणतो. आता समजा तुमच्या भूमिकेप्रमाणे जे काही तुमचं संचित आहे त्याप्रमाणे कुठली कूस किंवा जिथं जन्म घ्यायचा असेल ते अवेलेबिलिटी किंवा ती सिच्युएशन तशी नसेल तर तुम्हाला त्या लोकांमध्ये राहावं लागतं, तिथं काही पर्याय नाही, आहे की नाही? म्हणजे जसं शिवसेनेचे आमदार सगळे निवडून आले, बरोबर, परंतु निर्णय होत नव्हते म्हणून त्यांना कुठल्या तरी हॉटेलमध्ये जसं ठेवून दिलं, आहे की नाही? कोणी खालच्या फ्लोअरवर, कोणी वरच्या फ्लोअरवर, ते काय असेल ते त्याच्या त्याच्या ह्याच्याप्रमाणे. तर हे जसं प्रकरण आहे ना, <laughs> तशा प्रकारे आपण मेल्यानंतर आपलं प्रारब्ध जे आहे, जे संचित जे जमलेलं आहे, त्या संचिताला पृथ्वीवरती जागा जर नसेल उपभोगण्यासाठी, तशी कूसच अवेलेबल नसेल तर तुम्हाला जन्म सुद्धा मिळत नाही. लक्षात घ्या. म्हणून तो जन्म नाही मिळाला तर मग या ठेवायचं कुठं आपल्याला त्यांनी? मग ते भवा महा जनहा तपहा सत्यम इथपर्यंत ज्या श्रेणी आहेत हे तुमच्या व्यक्तिमत्वाच्या याच्याप्रमाणे. मग कुठल्या साध्या रूम मध्ये पंख्याच्या खोलीत राहायचं का एसी मध्ये राहायचं का अजून कुठले त्याच्यापेक्षा मास्टर बेडरूम मध्ये राहायचं वगैरे, काय जे काय असेल तुमची योजना त्याप्रमाणे राहायचं. नाहीतर मग आतल वितल सुतल तलातल का फुटपाथवर जायचं, बघ हे ज्याचं त्यांनी ठरवलं.
हा विषय असा आहे, आलं का लक्षात? आणि इथं मग काही पर्याय नाहीये बघा. त्यामुळे इथं आपण आता चांगले आहोत याचा अर्थ असा होऊ शकत नाही की आपण तिथं पण चांगले राहणार. सांगायचा हेतू काय आहे की हा, त्याच्यामुळे इथल्या कर्माला अत्यंत महत्व दिलेलं आहे. कारण याचा जो यमधर्म आहे तो माझ्या जाणीवेतून हे कार्य करतोय. Is not allowed, is not a corrupt. थोडक्यामध्ये ते करप्शन चालत नाही. लक्षात आलं? तिथं म्हणून तिथं जे चालतं ते परब्रह्माचीच जाणीव चालते आणि ती जाणीव स्वरूपामध्ये गुरु साक्षात परब्रह्म या जाणीवेतून गुरुच काय करू शकत असतील तर करू शकत, बाकी कोणी काही हात लावू शकत नाही या सिस्टीमला. लक्षात घ्या, फार वेगळं गणित आहे. म्हणून एनिवे असे रमेचा पती आत्माराम भगवान श्रीकृष्ण म्हणाले. ठीक आहे, इथं आपण आता थांबूयात आणि सोमवारी पुढचा भाग बघूया.